नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली सरकारी पक्षाचे वकील उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीत आजचा युक्तिवाद झाला संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप निश्चितीबाबत पुरेसे पुरावे असून आरोपी निश्चिती करून घ्यावी असा अर्ज उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाला सादर केला तर वाल्मिक कराडच्या वकिलाकडून अद्याप सरकारी पक्षाकडून डिजिटल एव्हिडन्स मिळाले नसल्याचे म्हणणे मांडण्यात आले कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जात वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयात प्रस्तावित केला आहे या दोन्ही बाबींवर सतरा जून रोजी सुनावणी होणार आहे वाल्मिक याची हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिककरांनी न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मौका मोका खातून त्याला मुक्त करावं या अर्जावरती चौकशी व्हावी त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं आणि म्हणून आता वाल्मिक करारला मौकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालयातरती निर्णय येईल सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही परंतु ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू घेतला था मांडते काय झालं सुनावणी आजची तारीख डिस्चार्ज अर्ज आणि इतर काही मिस्टिरियन्स ॲप्लिकेशन होते याच्या सुनावणी करता होती आज तसं बघायला गेलं तर सुनावणी कुठल्याही अर्जाची झालेली नाही ना डिस्चार्ज अर्जाची सुनावणी झालेली आहे ना बाकीच्या अर्जांची त्या सुनावणीला काही अर्जांवरती म्हणणं राहिलं होतं किंवा काही आमचे किरकोळ अर्ज जे आहेत त्याच्यावरती सरकारी पक्षातर्फे म्हणणं राहिलं होतं काही कागदपत्रं हजर करायची होती ह्या किरकोळ ज्या बाबी होत्या गोष्टी होत्या त्या पूर्ण आज पूर्ण करण्यासाठी तारीख होती आणि ती तारीखमध्ये आज त्यांनी काही कागदपत्रं वगैरे दिलेली आहेत आता मॅटर म्हणजे डिशार्ज अर्ज आणि इतर जे काही मिसलेनियस ॲप्लिकेशन आहेत किरकोळ अर्ज याच्या आर्ग्युमेंटसाठी रेडी आहेत हां म्हणजे जे आम्ही सुरुवातीपासून काही इलेक्ट्रॉनिक डिजिटल एव्हिडन्स म्हणत होतो ना तो त्यांनी आता सिलबंद लकोटे आहेत आणि मेरबाणकोटात सादर करतोय असं म्हण म्हटले होते ते सादर मेरबान कोटात जेव्हा होतील आणि त्यानंतर ते सिलबंद लकोटे आहेत ते फोडले जातील आणि त्याची कॉपी आम्हाला देतो असं त्यांचं म्हणणं आहे एवढंच अजून पूर्ण नाही झाली पण ते आत्ता शेवट अंतिम टप्प्यात आहे कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी नाही आता कसं आहे की त्याच्यावर ते आर्ग्युमेंट एकटीवर अजून झालेलं नाही त्यामुळे कुठलंही भाष्य करणं चुकीचं होईल किंवा उचित राहणार नाही नाही तेच सगळे जे काही अर्ज आहेत ना तेच किरकोळ अर्ज म्हटलं ते बरेचसे चार पाच अर्ज आहेत ते युक्तिवादासाठी नेमलेत आणि ते अजून प्रलंबित आहेत